नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत khadakwasla विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व पोलिंग स्टेशन. हा आहे khadakwasla विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व 505 पोलिंग स्टेशन असणारा khadakwasla विधानसभा मतदारसंघ. त्यातील पोलिंग स्टेशन पुढीलप्रमाणे आपण पाहणार आहोत. 505 पोलिंग स्टेशन असणारा विधानसभा मतदारसंघ म्हणजे khadakwasla. पोलिंग स्टेशन पुढीलप्रमाणे: बहुली, आगळंबे, कोंढवे, दावडे, न्यू कोपरे, शिवणे, त्याचप्रकारे वारजे, त्याचप्रकारे बावधन खुर्द, कोथरूड ग्रामीण, बिबवेवाडी, कात्रज, धनकवडी, वडगाव बुद्रुक, वडगाव खुर्द, शिवणे, उत्तमनगर, khadakwasla, कोपरे, खानापूर, नांदेड, धायरी, नरेंबो, खामगाव मावळ, तानाजीनगर, शिवापूर, आर्वी, राटवडे, खेड शिवापूर असे आहेत. त्याचप्रकारे आपल्या चॅनेलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.